लय टेन्शन आलंय मला. कधीच मला असं दुखणं आलेलं नाही आहे, हे पहिल्यांदा आलेलं आहे. झाली का झोप?
झाली, झोप झाली. असं जडजड झाले डोळे.
रात्री लाईटी गेल्या होत्या ना?
हा ना, अजिबात लाईट नव्हती. लाईट डायरेक्ट पाच ला का सहाला आली सकाळी.
आतंकवादी मारले ना रात्री, म्हणून लाईट गेल्या.
हा, रात्रीतून आतंकवाद्यांच्या ठिकाणी हल्ले केले भारताने, म्हणून लाईट नव्हती आपल्याकडं.
हम्म.
अंधारात त्यांना काम करायचं होतं.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे आणि मी रात्रभर झोपलेली नाही आहे, कारण माझ्या पायाचा अंगठा आहे ना खूप ठणकतोय, खूप दुखतोय. हे बघा, अंगठ्याला आहे ना सूज आली आहे. हळद आणि मीठ लावलं होतं मी गरम करून, पण तरी पण खूप असा सुजलेला आहे आणि दुखतोय. मला आहे ना त्या दिवशी शेतामध्ये आहे ना काहीतरी टोचलंय इकडे खाली अंगठ्याच्या बाजूने, त्यामुळे तो अंगठा आहे ना खूप जास्त दुखतोय.
थांब, मी बघते नेमके काय झालं.
नको नको नको, हात अजिबात लावू नको.
थांब ग, थांब ना, थांब ना, थोडस बघू तर ते.
हात नाही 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 पूजा पूजा हात
बघितलं, सूज आहे थोडीशी. दाबू का जोरात?
बापरे, नको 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 नको.
पू असेल तर निघून जाईल ना.
पुणे दिसत आहे पण खूप असं कडक झालंय ना.
अगं डॉक्टरला कसं काय दाखवशील? डॉक्टर काय असं
ए पूजा, डायरेक्ट दाबू राहिली तू.
पाहिलं का? पाहते मी फक्त. मी हा असं सुद्धा नाही केलं असं.
खूप डेंजर दुखतोय, रात्रभर झोपली नाही मी. माझे डोळे बघा, नुसते गागत होते मी. यांना
पिकलं बिकलं असेल ना ते ते साफ करावं लागेल, त्यातलं पू काढावं लागेल.
लय टेन्शन आलंय मला. कधीच मला असं दुखणं आलेलं नाही आहे, हे पहिल्यांदा आलेलं आहे की इतका जबरदस्त माझा पायाचा अंगठा दुखतोय. मिस्टरांना मी म्हणत होते रात्री चला दवाखान्यात चला.
मिस्टर आल्या आल्या पप्पा म्हणत होते, तू बात आंघोळ करत होती का? कुठे माझी बायको होती, दवाखान्यात घेऊन जायचे, रात्रभर रडत होती.
हो, रात्री लाईटी नव्हत्या, बाहेर वारं पाऊस, इतकी खतरनाक अवस्था होती बाहेरची आमच्या इथे. आणि त्यामुळे मग मिस्टर बोलले आता झोप तू, सकाळी जाऊ आपण.
आणि आता कडक ऊन आहे.
पण रात्रभर मला झोप नाही, खूप त्रास झाला रे राहुल मला.
हो का?
माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मला असं दुखणं आलंय असं वाटतंय. पहिल्यांदा पायाचं एवढं मोठं दुखणं मला आलंय. लागलं नाही, रक्त आलं नाही, त्याला काहीच झालं नाहीये, पण काहीतरी टोचलंय तिथे शेतामध्ये, काहीतरी टोचलंय. त्या दिवशी मी मळ्यात गेले होते का, टोचलं तेव्हा मला काहीच वाटलं नाही रे.
हम्म. लय नाजूक आहे ग तू.
आणि दोन दिवसांनी ते उद्भवलंय मला. नाजूक नाही मी, मला उलट काहीच होत नाही.
दोन दिवस नाजूक नाही ती. ती काय करते माहिती का? ती ती कामामध्ये ना स्वतःकडे लक्ष देत नाही. नुसती इकडं पळ तिकडं पळ, हे काम कर ते काम कर, नुसतं इथून मळ्यात जाय, मळ्यातून घरी ये, मग काटा टोचला, मग आपल्या पायाला काय झालंय ते बघायचं. दोन तीन दिवसानंतर आता हे झालंय. तीन दिवस काय कुठं काय कुठं होती, काय विचार करीत होती?
अगं दुखलंच नाही तीन दिवस, काल दुपार नंतर दुखायला लागलं ना.
अचानक
अगं पूजा, मला आहे ना आत्ता
आता इथं सुजलेलं आहे, इथं शंभर टक्के सुजलेलं आहे.
अगं वरतून पण आणि खालून पण, खालून पण खूप जास्त दुखत आहे.
हम्म.
इकडे खालून का ते कुठं टोचलं माहिती आहे का?
इकडं टोचलंय ना,
हा हा तिथं तिथं तिकडं टोचलंय.
सुजलंय तुझं बोट, लगेच कळतंय.
बापरे. आणि थंडी पण वाजून येते मला कालपासून. आता सुद्धा खूप थंडी वाजते. मी कडक पाण्याने आंघोळ केली, करायला नाही पाहिजे कडक पाण्याने आंघोळ, पण मला आहे ना थंडीच खूप वाजत होती, म्हणून मग मी ना खूप जास्त कडक पाणी घेतलं अंगावरती, पायाला पण पाण्याने धुतला, चांगला स्वच्छ केला,
हम्म, हात लावू देत नाही, कसं काय धुतलं. आणि ते जर सेप्टिक झालं, पिकलं ना, तर मग थंडी ताप येतो.
कडक पाणी ओतलं, शेकवला.
हा, त्याच्यामुळं मग ते सुजलेलं काय ते बघावं.
कालपासून मला थंडीच वाजते. रात्रभर मी फॅन बंद, फॅन तर नव्हता कारण लाईट गेलेला होता आमच्याकडे, पण नंतर लाईट आली ना पहाटे, तर मी ब्लँकेट घेऊन झोपले फॅन बंद करून. इतकी थंडी वाजत होती मला. पूजा, मला आहे ना आता कडक कडक कॉफी प्यायची आहे, पण दूध आणावं लागल बाहेरून, दूध पिशवी आणावं लागल.
हम्म. थांब मग मी आंघोळ करते पाच मिनिटं.
थोडंसं कडक चहा किंवा कॉफीच प्यायची मला. च कॉफीच करू म्हणजे जरा थोडीशी माझी कणकण कमी होईल, कारण मला थोडीशी कणकण वाटते. पूजा बोलती, मी आली नव्हती तोपर्यंत तू एकदम टणटणीत होती, <laughs> मी आल्यानंतर तुझं एक एक दुखायला लागलं.
<laughs> आज काही नाही.
<laughs> तरी मी सकाळपासून उठल्यापासून पूर्ण सर्व काही घराची साफसफाई केली. पूजा आत्ता उठली, आता मस्त कॉफी बनव. मिस्टर गेले आंघोळीला, आल्यानंतर मग जाईल हॉस्पिटलला. पहिले पायाचं दुखणं काय आहे ते बघून येईल.
वा, लय दिवसांनी हा कप बघितला. माझा कप सुद्धा इकडंच आहे ग, सफेदवाला.
कोणता ग?
तो तिकडे ठेवलाय तो कोपऱ्यात.
मग घेऊन जाते का?
नको, इथंच राहू दे.
ही कसली तयारी आहे ग?
मॅगी बनवायची आहे राहुल दादाला.
फक्त राहुल दादा का?
अगं मग एकच मॅगी घरात, त्याला कधीची म्हणतीये अजून एक मॅगी घेऊन ये, म्हणजे मग कसं.
धुवून घेतला ना ग्लास?
अगं व्हिडिओ आहे मम्मी, तू व्हिडिओ काढतीये, मी धुवून घेतला, तू अशी काय करते ग?
हा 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 ठीक आहे ठीक आहे. चला, पूजा माझ्यासाठी कॉफी बनवते. पूजा, तुला पण प्यायची आहे का?
हम्म.
हा, पाणी टाक, नुसती दुधाची नको.
थोडंसं पाणी टाकलं,
हां, ही नेसकॅफे टाक. हां हां तुला येते मला माहिती आहे.
पण टाकते ग.
मी जाऊ का हॉलमध्ये?
<laughs> तुला अशीच करते बर का मम्मी. पाहुणे आले का मग पूजा आधी कशी म्हणायची, पूजा चहा ठेव. मग मला चहा बनवता येतो ना, तरी पण साखर टाकली का, चहा पावडर टाकली का, दूध टाकलं. अगं बिना दुधाचा बिना साखरेचा चहा बनवतो का, असं नाही सांगायचं.
अगं सांगावं लागतं.
मग तुला विश्वास नाही का माझ्यावर?
हं. आहे आहे.
मग
मला त्या काचेच्या ग्लासमध्येच दे कॉफी बरं का, माझा ग्लास येतो.
याच्यात ना ओके.
हं.
काय मस्त गरम गरम कॉफी
हो हो चालेल चालेल.
ठेव ना खाली इथं सोफ्यावर.
हो.
पिऊन बघ.
कॉफी कमी झाली का ग? खूप फेंट दिसू राहिली मला.
फ्रेंड दिसते ती कमी असू शकते पण अशीच छान. जाऊ दे, स्ट्रॉंग कॉफी पाहिजे होती तुला. पप्पू कुठं बसताय?
गणपती बसले गणपती.
गणपतीला ठेवू का? गणपती बाप्पा कॉफी कॉफी अजून का कॉफी प्यायची?
खूप जास्त दिली असं वाटतंय मला, एवढी प्यायची सवय नाही.
अगं एवढं एवढंच हा ना, तुला थंडी वाजते ना.
थोडीशी कमी कर. छान आहे, मस्त केली.
तो हा शक्यतो टायपिंग मिस्टेक झाली असेल तिथं. मी तुमची परत अडीचशे ग्रॅमची ऑर्डर टाकून देतो मग. हो.
सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. मी आज पहिल्यांदाच कॉफी पिऊ राहिलो. कॉफी एकदम चांगली झालेली, मला आज आवडली बा. असं वाटतंय बा आपण चुकी केली एवढ्या दिवस कॉफी नाही प्यायला.
पोरीने बनवली म्हणून.
पोरीने बनवून नाही तर तू बनव, तू बनवली कधी कॉफी आली मला?
तुम्ही आवडत नाही म्हणता म्हणून नाही दिली.
मग मी कधी पेलच नव्हतं, मला तिची चवच आज बळजबरी पिऊ राहिलो, पण समजलं बा कॉफी चांगली.
ठीक आहे.
या सगळेजण कॉफी प्यायला.
हातपाय केवढा दिसतोय तुझा?
हे मम्मी, कालच ड्रेस घेतलाय नवीन आणि बाहेर लावायला टाकला होता, पण ब्लाऊज वालीकडे लय गर्दी होती कपड्यांची, ब्लाऊज शिवायची लग्नामुळं, म्हणून मग बिना बाईचाच घातला.
गपरे, असू दे.
मग आता काय करू?
ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे.
याला सांग मला चिडू नको म्हणून.
अय अरे आंघोळ करून ये.
हम्म.
पाहिलं ना, उठल्या उठल्या पहिले सर्वांच्या ऑर्डर बघत असतो ना तो, त्याच्यामुळे त्याला वेळ होतो आंघोळ करायला, कारण मेसेज पडलेले असतात ना. उठल्या उठल्या आमचा राहुल एकच काम करतो, सर्वांना रिप्लाय द्यायचे. त्यानंतर मग आंघोळीला जाणार, मग नाश्ता, मग जेवण, पुन्हा दिवसभर मग त्याचं काम चालू होतं. तुला सांगितलं का हलवायला?
हम्म.
कर बाबा मग आता काय. पूजा गेली तिच्या घरी, काहीतरी कामानिमित्त गेली, येणार आहे परत. आणि मी चालली हॉस्पिटलला. एवढं नको आपटू.
हॉस्पिटलला चालले का दवाखान्यात चालले?
हा तेच दवाखाना आपला शुद्ध मराठी भाषेतला. चला कुठे मिस्टर, चला.
काय ग,
माझी पावडर का दुधात घ्यायची?
ती आणायला गेली होती का तू?
हा, म्हणजे त्यांनी आणून दिली.
हा
पण आजीची चप्पल इथंच आहे, आजी गेली माझी चप्पल घालून.
जाऊ दे अनिल,
हम्म.
येऊ का मी जाऊन?
हा ये लवकर आणि डॉक्टरला सांग काय काय दुखतं, काय टोचलं काय नाही, म्हणजे व्यवस्थित पाहिजे डॉक्टर बर का.
हा आता बिना चपलाचीच जाते, कारण चप्पल काही घालता येणार.
का बरं?
अगं चप्पल नाही घालता येणार बाई,
अगं एवढं मम्मी, अगं पाय मोळत ना, घाल ना ती चप्पल.
पायी गाडीवर जायचं, पायी पायी नाही जायचं. चला, वारं खूप सुटलंय, ऊन पडलंय आज. काय
मॅगीचा पुढं कुठे ठेवली?
खाली पाय त्या खालच्या टप्प्यात दिसतो का, त्या प्लास्टिकच्या डब्यांमध्ये. आता मी घरी आली आहे, डॉक्टरकडे गेली होती इथेच जवळपास हॉस्पिटलमध्ये, तर त्यांनी चेक केलं माझं बोट, तर जास्त काही झालेलं नाहीये, किरकोळ दुखापत.
काय झालं मग?
ते बोलले ते आतमध्ये आहे ना
पाहू. हम्म.
काहीतरी म्हटले ग, ते माझ्या लक्षात नाहीये. गोळ्या दिल्या दोन तीन दिवसाच्या, ते म्हणे गोळ्यांनी राहून जाईल दुखायचं, नंतर समजा जर त्यामध्ये पू झाला किंवा पाणी झालं तर मग ते आपण म्हणे इंजेक्शन द्वारे काढून घेऊ, असं काहीतरी बोलत होते.
हम्म. ठीक आहे ठीक आहे.
चला
आता गोळ्या घे मग लगेच.
हा दे दे जेवणाच, अगं जेवणाच्या आधीची गोळी दे ना बाई.
थांब थांब, काहीतरी काहीतरी खायला देते. हा जेवण आधीची गोळी घे आणि बाकीचे दोन नको घेऊ. आणि बघ ना हे वातावरण मम्मी.
जाऊ दे, मला आवडत.
आवडत. अगं तू दवाखान्यात गेली का पप्पांसोबत?
हे बघा माझ्या आयुष्यात
पहिल्यांदा गोळा खाती ना?
कधीच म्हणजे लग्नानंतर मी आजारी झाली होती ना एकदा. मी लग्नानंतर आहे ना महिन्याने आजारी झाली होती, महिनाभर सुजाता बिर्ला हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं त्यावेळेस.
हं.
तर मला इथल्या डॉक्टरांनी टी बी झाला असं सांगितलं होतं.
बापरे.
हां, आणि छातीच्या आतड्याला होल पडलंय असं पण सांगितलं होतं, पण मला टी बी वगैरे काही झालेला नव्हता त्यावेळेस.
हे तुम्हाला सांगितलंच नाही ग.
आणि तू झाली पण नव्हती तेव्हा मी आजारी झालते, ते तेव्हाच सांगते मी. पण मग त्यानंतर मी कधी आजारीच झाली नाही. तोच एक पिरियड इतका खतरनाक होता एक महिन्याचा. माझी आई तर सारखी रडायची त्यावेळेस.
हा ही जेवण आधीची ही घे.
ही जेवणाआधीची घेते आणि एवढ्या मेडिसिन खायची मला सवय नाही आहे खरं तर, फक्त डोक्याची मेडिसिन डो खाते मी सर्दीची. पण आता ह्या भरपूर दिल्या आहे, जाऊ दे आता पायाचं दुखणं लवकर क्लिअर व्हा व्हावं त्यासाठी मी खाईल.
मॅगी बनवली मी आणि त्यात काय झालं, पप्पा तुझ्यासोबत गेले का पाच मिनिटात परत घरी आले आणि इतकं वारं सुटलं होतं, डायरेक्ट असं वाटत होतं डायरेक्ट पाऊस येईल जास्त म्हणून. पण पाऊस काय आला नाही. आता हे दोघं मळ्यात गेले कांदे झाकायला ना, आता परत थोडं ऊन पडलं.
हा ना, मिस्टरांनी पप्पाने काय केलं मला, मग मी हॉस्पिटलमध्ये मला डॉक्टरांनी ती गोळ्यांची पावती हातात दिली.
ऊन पण आहे वारं पण आहे म्हणजे. हा.
पप्पांनी पाहिलं, यांनी पाहिलं बाहेरचं वातावरण, मला म्हणे पटकन पळ पटकन पळ. डॉक्टर हसायला लागला, या बाईचा पाय दुखतोय, पटकन पळ.
म्हटलं तुम्ही पळा, मी थांबते, तुम्ही पळा. पप्पा गाडी घेऊन पळाले. मी तिथंच, मी घरी पाय पाय आले, हळूहळू बिना चपलाची पाय पाय घरी आले.
मी तिला बोलली होती ना कोणाला तरी पाठवते थांब गाडीवर.
नको म्हटलं, चालता येतं मला काय, मी अशी असं नाही की मला चालता येत नाही, चालता येतं मला. मी अंगठा वर करून पाय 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 घरापर्यंत आले. जा जास्त लांब नव्हतं ना, जवळ होतं, पाच दहा मिनिटाचा रस्ता होता.
पप्पा पळाले, पप्पा घरी आले, अण्णाला पण म्हणाले पळ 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 आपल्याला जायचं.
पप्पा सकाळीच कांदे उघडून आले होते. आता ते कांदे झाकायला उघडायला इतकं लांब जावं लागतं. शेत आमचं घरापासून दोन दीड किलोमीटरच्या अंतरावर. आता इतकी फजिती होणार आहे, जोपर्यंत ते कांदे चाळीत जाणार नाही तोपर्यंत पप्पांची अशीच धावपळ राहणार आहे.
तीन. आणि बघ ना आता परत ऊन पडलं.
हम्म, परत परत ऊन पडलं. पप्पांना असं वाटतं दिवसभर तिथंच ठेवायला लागल.
घरी येतील तरी जीव तिकडं राहील त्यांचा.
अशी काय आमची फजिती. चल कर.
बिचारा अण्णा ऑर्डर घेत होता, ते घेता घेताच गेला परत. धर.
ठेवूया, मी जेवढा गोळ्या घेते. स्वयंपाक करायचा आहे अजून.
आता नको घेऊ ते स्वयंपाकाचं.
मसाले भात आहे ना रात्रीचा, गरम करायचा आहे.
हा नको घेऊ स्वयंपाकाचं टेन्शन लगेच. आराम कर आता.
इथेच पडते आता, आराम करते थोडं थोडंसं पडते.
मसाले भात गरम आहे डिश.
दे इथं ठेव. काय नाही गेला ना आला परत.
छान दिसतंय काय आता. हे फुल एकदम ओरिजिनल वाटतं ना, तेच आहे ना ते दीदीने पाठवलेलं.
हम्म. हम्म. हे बघा आमच्या घरी आज कोण आलं.
कोण आलं आमच्या घरी इकडे ग पप्पी दे चल. केस काय खायचं तुला?
आता काय खायचं?
Kurkure biscuit chocolate.
<laughs> अजून जेवण नाही करायचं का?
कुरकुरे, बिस्किट, चॉकलेट.
चल आता आपण काहीतरी बनवू मस्त.
पप्पा झोपले.
हे काय खाताय तुम्ही?
नारळातली भले.
मलाई.
हम्म.
हम्म.
भारी ना मध्ये. तुला काढी तरी. घे, एवढी मोठी मलई आता तिला बर का. घे. कशी लागली? ए शिव पाळू नको ना शिव, धर. पाहिलं ना कसा आहे, नीट धरता येत नाही का तुला?
अरे वा, एवढं भरभरून चीज.
तुला खायचं होतं ना सकाळपासून, नाही कालपासून खायचं होतं तुला.
गार्लिक ब्रेड खायचा होता मला.
आता तुला काय बाई मजबुरी माझी, जे तुला खाऊ असं वाटतं ते काय मजबुरीने बनवूनच द्यावं लागतं, नाहीतर बाळाचं कान फुटतो म्हणता ना.
हां.
तुला थोडंसं काही खावंसं वाटलं की लगेच करावं लागतं.
हम्म. हम्म.
मस्त चीज गार्लिक ब्रेड, ब्रेड नाही तो पाव आहे, पण खूप दिवसांपासून पूजाला खायचं होतं तर मी बनवलं. धरा
बापरे.
बनवलंय, कट नाही केलं मी ते सुरीने, असंच खा. गरम आहे ना.
हम्म. छान झालं.
एक नंबर.
छान झालं.
इथे मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि इथे एक पीस उरलेला आहे. मी ना झोपेतून उठली मगाशी, झोप लागून गेली होती मला, पण भूक पण लागली आहे म्हणून मग म्हटलं चला थोडंसं काहीतरी हलकं फुलकं करू आणि खाऊ. आता पाव काय हलका फुलका नाही आहे, पण चला अजून मी एक दोन पाव बटरमध्ये गरम केले, चहासोबत खायचं आहे म्हणून. छान झालं. झोपले का
हम्म.
पप्पा? पग कसे झोपले?
हा ना, चटईवरच झोपली.
<laughs>
मला पण झोप लागली आता.
साडे दहा वाजले रात्रीचे. आमचं सर्वांचं जेवण झालं आणि मी पण आता झोपणार आहे. सकाळी पाय खूप जास्त दुखत होता, पण दुपारी अजिबात नाही
आता दुखतोय का? गोळ्या घेतल्या का जेवणानंतर? नसेल घेतल्या, मला माहिती विसरून गेली असेल.
घेतले. हात नको लावू माझ्या बोटाला,
दुखतंय का?
आता नाही दुखत.
टोप लावू का? माझ्याकडे टोप आहे. दुखत नाही ना?
नाही नाही, बरं झालंय आता. ते हळद आणि मीठ लावलं होतं ना, त्याच्यामुळे ते पिवळं पिवळं दिसतंय, पण थोडंसं आता कमी दुखतंय. चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री. मी पण आता झोपून घेते.